शेतकऱ्यांच्या विविध समस्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. शेतकऱ्यांची कर्जमाफी, स्वामीनाथन अहवालाची अंमलबजावणी, बल्लारी नाल्यासंदर्भातील समस्या, MSP दर यासह विविध मागण्यांच्या आग्रहास्तव आज शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी राज्य शेतकरी संघटना आणि हरित सेना यांच्या वतीने शेतकरी नेते कोडीहल्ली चंद्रशेखर यांच्या नेतृत्वाखाली बेळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून आंदोलन छेडण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आलेल्या निवेदनात शेतकऱ्यांनी आपल्या मागण्या मांडल्या की उद्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन केंद्रीय अर्थसंकल्प सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमाफी देण्यात यावी, अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने यावेळी करण्यात आली आहे. पावसाळा सुरू झाल्यानंतर दरवर्षी बल्लारी नाळा परिसरातील शेतजमिनीला फटका बसतो. बल्लारी नाळ्याला येणाऱ्या पुरामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होते. यावर तोडगा काढण्यासाठी तसेच पुरामुळे झालेल्या नुकसानाची भरपाई देण्यात यावी या मागणीसाठी आज शेतकरी संघटनांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी निवेदनाचा स्वीकार करून आपण प्रत्यक्ष बल्लारी नाल्याच्या ठिकाणी पाहणी करून कार्यवाही करण्याचे आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. या आंदोलनात बेळगाव जिल्ह्यातील बहुसंख्य शेतकरी सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालय आंदोलन सुरू असते वेळी अचानक पाऊस सुरू झाला. त्यावेळी जिल्हाधिकारी शेतकऱ्यांशी चर्चा करायला गेले असता जिल्हाधिकाऱ्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना छत्री देऊ केली. मात्र शेतकरी भिजत असलेले पाहून जिल्हाधिकाऱ्यांनी देखील छत्री घेण्यास नकार करत भिजत शेतकऱ्यांशी चर्चा केली. जिल्हाधिकाऱ्यांच्या या कृतीचे उपस्थित पत्रकार आणि शेतकऱ्यांमध्ये कौतुक होत होते. जिल्हाधिकाऱ्यांनी दाखवलेली ही माणुसकी कौतुकास्पद आहे, अशीच चर्चा यावेळी ऐकायला मिळाली.
सगळे शेतकऱ्यांना मिळून इथं बेळगावचा DC ऑफिसला आले. काय मुळं म्हटलं तर आता काय पावसाळा चालू आहे, त्या पावसाचा काय काय नुकसान भरपाई काय काय होणार आहे ते सगळं सरकारने बघायला पाहिजे. आणि आता काय शेतकऱ्यांना आता काय हे व्याज काय हे केलंय ना, सगळं माफ करायला पाहिजे कर्जचा. आणि आता काय ते मागं आमचं काय पावसा नाही झालं म्हणून काय नुकसान झालं ते पण अजूनपर्यंत काय आमचं अमाऊंट आले नाही म्हणताना ते आता DC ऑफिसला आम्ही आलोय, ते सगळ्याच मिळून आंदोलन केलं आहे. मंजुनाथ बाळू परगोडा, चिक्कोडी तालुक्याचा शेतकरी संघटना अध्यक्ष.
कर्नाटक राज्य रयत संघटना हरित सेनेच्या वतीनं बेळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा धडक मोर्चा आणलेला आहे आणि हा मोर्चा राज्याचे राज्याध्यक्ष माननीय कोडिहळ्ळी चंद्रशेखर साहेब यांच्या नेतृत्वाखाली चालू राहिला आहे. आणि याच्यात आमच्या प्रमुख मागण्या म्हणजे केंद्र सरकारनं हे लवकरात लवकर जारी करावी. त्याचबरोबर या कर्नाटकातील शेतकऱ्यांच्या सर्व समस्या आहेत ते दूर कराव्यात. सगळ्यात मोठी समस्या म्हणजे या भागातील शेतकऱ्यांच्या, कर्नाटकातील शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं. त्याचबरोबर ADLR म्हणजे DDLR हे आहेत, भूमापन अधिकारी आहेत, ते भ्रष्टाचार करत आहेत. एका एका नावाची शेती दुसऱ्याच्या नावावर करून भ्रष्टाचार करत आहेत, तो ताबडतोब थांबवावा. कळसा बंडोरा प्रकल्प लवकरात लवकर सुरू करावा. आणि महत्वाचं म्हणजे या ठिकाणी बल्लारी नाला जो पुराण वेटलेला आहे तो बल्लारी नाला लवकरात लवकर क्लिअर करून शेतकऱ्यांना दिलासा देऊन इतर म्हणजे केईबीच्या अधिकारी सुद्धा तशाच आहेत, मागण्या तशाच आहेत. कारण केईबीचे अधिकारी सुद्धा भ्रष्टाचार करून एकाचे IP शेत दुसऱ्याच्या नावावर करून असे नावान करत आहेत, तेव्हा ते ताबडतोब बंद करा आणि इतर शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करून शेतकऱ्यांना दिलासा द्या, अन्यथा याच्यापेक्षा मोठा मोर्चा येऊन सरकारला धडकी दिल्याशिवाय राहणार नाही. राजू मरवे.
ಇವತ್ತು ಬಂದಿದ್ದೀರಿ, ಭಾರಿ ಮಳೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ, ಸ್ವಲ್ಪ ವಿಳಂಬವಾಗಿದೆ, ಅದಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ರೈತ ಬಾಂಧವರಿಗೆ ಕ್ಷಮೆ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ತಾವು 5 ವಿಚಾರಗಳ ಬಗ್ಗೆ ಪ್ರಸ್ತಾಪ ಮಾಡಿದ್ದೀರಿ. 2 ವಿಚಾರಗಳು 79AB ಇರ್ಬೋದು ಮತ್ತೆ MSP ಇರ್ಬೋದು, ಪಾಲಿಸಿ ಡಿಸಿಷನ್. ತಮ್ಮ ಮನವಿ ಏನಿದೆ ಅದು ಸರ್ಕಾರ ಗಮನಕ್ಕೆ ನಾನು ತಗೊಂಡ್ ಬರ್ತೀನಿ ಅಂತ ತಮ್ಗೆ ಭರವಸೆ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಮಿಕ್ಕಿದ 3 ವಿಚಾರಗಳು ಲೋಕಲ್ ವಿಚಾರಗಳು ತಾವು ಪ್ರಸ್ತಾಪ ಮಾಡಿದ್ದೀರಿ. ಮೊದಲನೇದು ಪರಿಹಾರ, ಬೆಳೆ ವಿಮೆ ಬಗ್ಗೆ, ಹಾಗೂ ಈಗ ಪ್ರವಾಹ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಏನೇನು ಮುಂದೆ ಕ್ರಮ ತಗೊಳ್ಬೇಕು ಅದರ ಬಗ್ಗೆ ತಾವು ಪ್ರಸ್ತಾಪ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಅಂಡ್ DDLR ಬಗ್ಗೆ ತಾವು ಚರ್ಚೆ ಮಾಡಿದ್ದೀರಿ. ಈ 4 ವಿಚಾರಗಳ ಬಗ್ಗೆ ನಾನು ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ಎಲ್ಲ ಒಂದ್ಸತಿ ಡೀಟೇಲ್ ಆಗಿ ಎಕ್ಸಾಮಿನ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಸಿಚುವೇಶನ್. ಬೆಳೆ ವಿಮೆ ಇರ್ಬೋದು, ಪರಿಹಾರ ಇರ್ಬೋದು, ಅದೇ ರೀತಿ ಈಗ ಆಗ್ತಾ ಇರುವಂತ ಮಳೆಯಿಂದ ಯಾವುದೇ ತೊಂದರೆ ಆಗಿರ್ಬೋದು, ಅದಕ್ಕೂ ಒಳ್ಳೆ ಪರಿಹಾರ ಸಿಗೋ ತರ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ನಾನು ವರದಿಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತೀನಿ. ಅದರಿಂದ ದುಡ್ಡು ಬಂದ ತಕ್ಷಣ ನಾನು ಎಲ್ಲ ಡಿಸ್ಟ್ರಿಬ್ಯೂಟ್ ಮಾಡ್ತೀನಿ. ಅದಲ್ಲದೆ ಈಗ DDLR ಏನು ಆರ್ಡರ್ ಅವ್ರು ಏನ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅದನ್ನ ಒಂದ್ಸತಿ ಸ್ಟಡಿ ಮಾಡ್ತೀನಿ. ಸ್ಟಡಿ ಮಾಡ್ಕೊಂಡು ತಮ್ಮ ನಂಬರ್ ನನ್ನ ಹತ್ರ ಇದೆ, ತಮ್ಗೆ ಫೋನ್ ಮಾಡಿ ಹೇಳ್ತೀನಿ. ಇಲ್ಲಿರುವಂತ ಎಲ್ಲ ರೈತ ಮುಖಂಡರು ನನಗೆ ಪರಿಚಯದವರೇ. 10 ವರ್ಷ ನಾನು ಕಿತ್ತೂರು ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲೇ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದೀನಿ. ಇಲ್ಲಿ ಅಟ್ಲೀಸ್ಟ್ 100 ಜನ ಪೈಕಿ 50 ಜನ ನನಗೆ ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ಪರಿಚಯ ಇರ್ತಾರೆ. ಸೊ ಅದರಿಂದ ಅವರ ಜೊತೆ ಮಾತಾಡ್ತೀನಿ, ತಮಗೂ ನಾನು ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಕೊಡ್ತೀನಿ. ಅಂಡ್ ಕಾನೂನಾತ್ಮಕವಾಗಿ ಏನ್ ಡೆಸಿಷನ್ ತಗೋಬೇಕು ನಾನು ತಮ್ಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಸಲಹೆ ಕೊಡ್ತೀನಿ. ಆ ಸಲಹೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದ ನಂತರ ನನ್ನ ಮಾತಿಗೂ ತಾವು ಬೆಲೆ ಕೊಡ್ಬೇಕಂತ ನಾನು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.